हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो. तर आजचा व्हिडिओ जो आहे तर तो खूप लेट झालेला आहे, खूप उशीर होतो व्हिडिओला, जवळ आता बनवायलाच उशीर झालेला आहे, अंधार पडलाय. तरी पण आजचा व्हिडिओ स्किप करायचा नव्हता मला. मला तुमच्यासोबत थोडं भरपूर साऱ्या ज्या कमेंट होत्या त्या कमेंट्सची उत्तरं द्यायची होती. कारण काय होतं, कमेंट भरपूर येत आहेत व्हिडिओ खाली आणि प्रत्येक कमेंटला मी उत्तर लिहून पाठवायचं म्हणजे ते खूप लेंदी होते आणि ते पूर्ण जे मला सांगायचं आहे तुम्हाला, तुमच्यापर्यंत जे पोहोचवायचं आहे ते येऊ शकत नाही, कारण कामाअभावी पण मी फास्टमध्ये उत्तरं देण्याचा प्रयत्न करते. मग म्हटलं आज की पूर्ण त्या सगळ्या ह्याच्यावरती व्हिडिओच बनवावा असं मला वाटलं, म्हणून मी आजचा व्हिडिओ जो आहे तर तो बनवते. तर त्या अगोदर मी तुम्हाला एक आनंदाची बातमी सांगणार आहे की तर आपलं चॅनल जे आहे तर ते आज मोनोटाईज झालेलं आहे. आज आहे गुरुवार, स्वामींचा आशीर्वाद, त्याच्यानंतर लहान मोठ्यांचा आशीर्वाद, सगळ्यांच्या आशीर्वादासोबत आज आपलं चॅनल मोनोटाईज झालेलं आहे. चॅनलसाठी भरपूर दिवस झाला आपण म्हणजे भरपूर कष्ट करते मी, तर आज चॅनल मोनोटाईज झालेला आहे. असेच प्रेम आशीर्वाद सगळ्यांचे असू द्या तुमचे माझ्यासोबत, अशीच साथ ठेवा, तुम्ही मला साथ द्या. तर आजच्या व्हिडिओला मी आता सुरुवात करते, जास्त वेळ घालवणार नाही कारण व्हिडिओ माझा खूप मोठा होतोय, बोलत बोलत खूप वेळ जातोय, त्यामुळे मी आता व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, भरपूर ताईंच्या कमेंट होत्या की आता हे साहित्याला काय काय म्हणतात काय काय नाही. या अगोदर मी दोन दोन व्हिडिओ टाकलेत आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये साहित्याची थोडीफार मी नावं सांगत असते. तरीही ज्या नवीन ताई आपल्या चॅनलवरती म्हणजे फॅमिली चा एक पार्ट झालेल्या आहेत ज्या ताई, त्यांच्यासाठी मी सांगते की ही जी आहे तर ही फर उलन आहे, ह्याला फर उलन म्हणतात. तर आणि आता ही फर उलन झाली, ही कुठं मिळते तर तुम्ही आजूबाजूला तुमच्या आसपास ज्यांच्या कुठं जे लोकल एरिया आहे आणि दुकान आहे तर तिथं तुम्ही चौकशी करा, तुम्हाला तिथं स्वस्त भेटत असेल तर तिथं घ्या. एका त्यांची पण कमेंट होती की थोडंफार इकडं तिकडं कमी जास्त भेटते, तर होऊ शकतं ताई, प्रत्येकाच्या ठिकाणी एरिया वाईज उलन जे आहे तर ते रेट कमी असतात. पण मी म्हणत नाही की तुम्हाला माझ्याकडेच घ्या म्हणून, तुम्हाला जिथे परवडतंय तिथं घ्या. तुम्हाला तिथं आजूबाजूला अगोदर चौकशी करा, तिथं जर नाहीच भेटली तर मी अवेलेबल केलेली आहे तुमच्यासाठी. मला ह्याच्यामध्ये काही फायदा नाही किंवा मला जास्त असं करायचं, कारण मला आणावी लागते म्हणून मी त्यातच थोडीशी आणखी वाढवून मी आणत असते आणि मी ती तुम्हाला पाठवते. याच्यामध्ये मला काही जास्त फायदा आहे असं मला तरी नाही आहे आणि मी तो तुम्हाला पण सांगते प्रामाणिकपणे. मी माझ्या चॅनलवरती तुम्ही माझ्यासाठी येत आहे, माझ्यावरती ट्रस्ट ठेवून येत आहे, विश्वास ठेवून येत आहे, तर मी जे काही असेल तर ते प्रामाणिकपणे तुम्हाला देण्याचा प्रयत्न मी करत असते. तर तुम्हाला जिथे उलन वगैरे साहित्य जिथे परवडते तिथे तुम्ही ते घ्या. मला तर आता बघा, त्याच्यानंतर एका ताईंची कमेंट होती की हे जे बेस आहे तर ते कशाचं आहे, कशावरती बनवता किंवा कुठं मिळतो. तर हे आहे रेक्झिन आणि हे रेक्झिन जे आहे तर ते जिथं रिक्षाचे कव्हर वगैरे बनवले जाते, त्याच्यानंतर गाड्यांचे शीटचे कव्हर, सोफाचे कव्हर बनवले जातात, तिथं हे रेक्झिन मिळून जातं. तुमच्या आसपास तुम्ही चौकशी करा, नाहीच भेटली तर मग माझ्याकडे तर अवेलेबल आहेतच, भरपूर सारे मी व्हिडिओज टाकलेले आहेत तुम्हाला. हा झाला. त्याच्यानंतर एका त्यांची कमेंट होती की फर उलन जे आहे तर ती चिटकवल्याच्या नंतर निघून जाते, मग स्टिक कोणती आहे, ग्लूगन कोणती आहे, तुमचे ज्या स्टिक वापरताय तर ते कंपनीचं नाव सांगा. तर कंपनीचं नाव असं काही नाही, मी 2-3 प्रकारच्या कंपनी ज्या आहेत तर ते मी वापरते. फक्त फरक एवढाच आहे की मी त्यांना व्यवस्थित विचारले की तुम्ही कशी चिटकवता, तर ती जास्त गरम करत नाहीत असं त्यांचं म्हणणं आल्यानंतर समजलं की कशामुळे निघते. तर मी तर ही जी आहे तर ती रांगोळी धुवून वॉशेबल आहे, त्या रांगोळ्या सगळ्या धुवून दाखवलेली आहे. एक शॉर्टमध्ये व्हिडिओ पण टाकलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. ह्याला काहीही होत नाही कारण एकदम व्यवस्थित आपण चिटकवतो. ग्लूगनमध्ये आपण स्टिक घालतो त्यावेळेला एकदम जास्त प्रेस करायची गरज लागू नये एवढ्या ह्याच्याने आपण जे पडतं ते व्यवस्थित असतं. म्हणजे जास्त जर प्रेस करायला लागलं तर अजून ग्लूगन तापलेली नाही असा याचा अर्थ होतो. आणि एकदम सावकाश ते ज्या वेळेला ग्लूगन तापते त्यावेळेला स्टिक जे असतं ते आपोआपच मधून बाहेर येतं आणि आपण थोडंसं जास्त प्रेस केलं ते एकदम पातळ येतं. त्यावेळेला आपण जे आहे तर ही रांगोळी बनवायला सुरुवात करायची. एकदम पातळ झाल्याच्या नंतर तर आपण रांगोळी सुरुवात केली तर हे चिटकवलं तर अजिबात हे निघत नाही, धुतलं तरीही निघत नाही. हा मोठा प्रश्न होता. तर आता मला वाटते की हा प्रश्न तुमचा क्लिअर झाला असेल. तर आता दुसरा प्रश्न आहे तर तो ह्या रांगोळ्या कुठं सेल करू शकतो आपण. आता बऱ्याच ताईंनी माझं बघून आता भरपूर ताईंनी हे रांगोळ्या बनवायला सुरुवात केलेली आहे, तर कुठं सेल करू शकतो. तर आता मला वाटते की मोबाईल तर सगळ्यांकडेच आहे, मोबाईलमध्ये आपल्या व्हॉट्सअप आहे, व्हॉट्सअपमध्ये सगळ्यांच्या ग्रुप आहेत, 2-4 तरी ग्रुप असतील. तर मग त्या ग्रुपमध्ये आपण फोटो काढायचे ह्या रांगोळ्याचे आणि फोटो काढून आपण त्या ग्रुपवरती टाकायचे आहेत. मग त्याचे रेट वगैरे कशी काय काय नाही ते आज यावरती मी व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही रेट काढा आणि ते रेट त्यांना सांगा, आपल्यालाही परवडायला पाहिजे आणि त्यांनाही परवडायला पाहिजे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, यूट्यूब चॅनल प्रत्येकाचं आहे असं नाही, तर इंस्टाग्राम मात्र प्रत्येकाचं आहेच आजकालच्या ह्याच्यामध्ये. तर इंस्टाग्रामवरती सुद्धा तुम्ही फोटो काढून त्याचे रील काढून छोटे छोटे शेअर करू शकता. त्याच्यानंतर तुमच्या आजूबाजूला जे आसपास दुकान आहेत, पार्लर वगैरे असे दुकान आहेत ज्या महिलांचे, जिथं ज्या महिला जास्त जातात त्या दुकानाला तुम्ही भेट द्या, तिथं थोड्याफार रांगोळ्या ठेवा आणि तिथं सांगा तुम्ही. आणि मग बघा तुमच्या ज्या जिथं महिला येतात त्या तिथं महिलांना हे नक्कीच आवडणार. वॉशेबल आहेत, रेडी टू यूज आहेत, म्हणजे फक्त असं ठेवून दिलं की झालं आणि हे काही खराब होणार नाही किंवा मुलांनी असं उचलली, मोडली, विस्कटली असं काही नाही. मुलांनी घेतली आणि कुठं टाकली तरी आपण पटकन उचलून हे rangoli ठेवू शकतो. तर यामुळे हे महिलासुद्धा हे घेतात. आता कुठं विकायचं काय नाही हे सुद्धा प्रश्न तुमचा क्लिअर झाला असेल. त्याच्यानंतर ह्या रांगोळ्या ज्या आहेत तर ते मी रांगोळ्यासुद्धा सेल करते. ज्यांना होलसेलमध्ये रांगोळ्या पाहिजेत त्यांनीसुद्धा माझ्याशी संपर्क करू शकताय आणि ज्यांना रिटेलमध्ये हव्या आहेत त्यांनीसुद्धा संपर्क करू शकताय. माझ्या रांगोळ्यांचे रेट हे एकदम कमी किमतीत ठेवलेले आहे, कारण मला जो माल मिळणार आहे तर तो होलसेलमध्ये माल मिळतो, त्यामुळे मी रेट कमी ठेवलेत. बऱ्याच ताईंना हा प्रश्न पडेल की यांनी कमी का ठेवलेत, तर मला माल कमी न मिळतो म्हणून मग मी कमी न विकते असं मला आणि मला जास्त पण नाही काही म्हणजे हे करायचं आणि रेट पण मी काय असे सांगू शकत नाही, कारण कसं आहे बाकीच्या ज्या ताई आहेत ज्या बिझनेस करतात त्यांना पण असं हे व्हायला नको ना, त्रास व्हायला नको की माझे रेट कमी आहेत किंवा त्यांचे रेट कमी आहेत, त्यांचे जास्त आहेत, माझे कमी आहेत, असं व्हायला नको. त्यामुळे मी रेट सांगणार नाही. तुमचं काही असेल तर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही आता मी हे रांगोळ्या दाखवणार आहे त्याचं स्क्रीनशॉट घ्या आणि ज्यांना जे पाहिजे असेल क्वांटिटीनं पाहिजे असेल तर मी रेट व्यवस्थित लावून देणार आहे. तुम्ही फक्त मेसेज करा. होलसेल आणि रिटेल दोन्हीही मी रांगोळ्या सेल करत असते. दुसरी गोष्ट, आपल्याकडं ह्या रांगोळ्या बनवण्यासाठी ज्या त्यांना बनवायचं आहे, बिझनेस करायचा आहे, आता दिवाळी दसरा येतोय, त्याच्यानंतर संक्रांत आहे, त्याच्यानंतर पुढं उन्हाळा आहे, लग्नसराई, त्याच्यासाठी जर तुम्हाला बिझनेस करायचा असेल तर याचं सगळं साहित्य माझ्याकडं मिळतं. पण त्या अगोदर तुम्ही तुमच्या एरियामध्ये चौकशी करा, तुम्हाला तिथं स्वस्त मिळणार, कारण माझ्याकडं डिलिव्हरी चार्जेस तुम्हाला द्यावे लागतील. यामुळे तुम्ही तिथं चौकशी करा, तुम्हाला तिथं भेटलं तर तुम्ही घ्या, त्यात काही हरकत नाही. तर आता मी रांगोळ्या तुम्हाला एक एक करून दाखवणार आहे. तर बघा, स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, जे पाहिजे त्याचं स्क्रीनशॉट घ्या. तर आता बघा, सुरुवातीपासून जे सगळ्यांना आवडणारे हे समई आसन, छोटेवाले समई आसन, हे छोटे छोटे आहेत, हे एकदम छोट्या समय यावरती तुम्ही ठेवू शकताय बघा. तर हे बघा अशा प्रकारचे आहेत आणि दोन दोन सुद्धा देऊ मिळतात किंवा तुम्हाला तुमच्या आवडीनुसार कलर कॉम्बिनेशन मिळून जाईल. हे बघा अशा प्रकारे भरपूर सारे आहेत, आणखी खूप सारे आहेत, परंतु मी थोडेसेच दाखवलेले आहे. व्हिडिओ खूप मोठा होतो आणि परत मग ते बघायला पण तुम्हाला कंटाळा येतो. तर हे समय आसन आहेत. त्याच्यानंतर हे आहेत कलश. तर हे कलश जे आहेत तर ते पूजेसाठी वापरू शकता तुम्ही. त्याच्यानंतर पूजेच्या झाल्याच्या नंतर तुम्ही इथं डबल साइडेड चिकटपट्टी जे मिळते तर ती डबल साइडेड चिकटपट्टी लावून तुम्ही भिंतीवरती जरी असं चिटकवून दिलं तर शो म्हणून सुद्धा छान दिसतं. यामध्ये भरपूर सारे कलर्स आहेत, हे सुद्धा आहेत बघा. त्याच्यानंतर हे जे आहेत तर ते कमळ आहेत, यामध्ये सुद्धा साईज आणि कमळ, साईज आणि कलर कॉम्बिनेशन वेगवेगळं आहे. हे सुद्धा आहेत, हे मोठे साईजचे आहेत, यामध्ये भरपूर सारे कलर्स आहेत. तुम्हाला जे पाहिजे तर ते तुम्ही मागवू शकता. हे बघा, हे छोटेवाले आहेत. आता हे छोटेवाले गिफ्टिंगसाठी वगैरे मी बनवलेले आहेत. आता हे कुणाचा बर्थडे वगैरे असेल तर बर्थडेला तुम्ही gift देऊ शकता किंवा आता दसरा येतो, दसऱ्यामध्ये gift देऊ शकता. ते म्हणजे सुवासिनींना बोलवतो त्यावेळेला आपण gift मध्ये काय द्यायचं, मग ब्लाऊज पीस वगैरे देण्यापेक्षा ब्लाऊज पीस तसेच पडतात आणि हे जर दिलं तर ते वापरात येऊ शकतं असं मला वाटते. तर हे सुद्धा तुम्ही देऊ शकता. तर बघा ह्याच्यामध्ये सुद्धा खूप सारे कलर आहेत, तुम्हाला जे पाहिजे ते त्याच्यामध्ये क्वांटिटीनुसार मिळून जातील. हे बघा, आणि ही छोटी साईज आहे, जवळजवळ 7 ते 8 इंचाची साईज आहे ही. त्याच्यानंतर हा कॉर्नर पीस आहे, कॉर्नरला ठेवला, एखादा कोपरा जर आपला रिकामा असेल तर हा कॉर्नरला ठेवला आणि याच्यावरती एखादं समई वगैरे ठेवली किंवा नाही जरी ठेवली तरी हे छान दिसतं बघा. त्याच्यानंतर ह्या मोठ्या रांगोळ्या आहेत, ह्या 1.5 बाय 1.5च्या रांगोळ्या आहेत. याच्यामध्ये सुद्धा कलर कॉम्बिनेशन खूप खूप सारे आहेत, तर हे सुद्धा तुम्ही वापरू शकता, समय आसन म्हणून सुद्धा वापरू शकता. त्याच्यानंतर बघा हे उंबरठा पट्ट्या आणि तोरण म्हणून वापरू शकतो, 2 in 1 आहे हे. तर हे बघा स्वामी समर्थाची ही पट्टी आहे, याच्यामध्ये कलर कॉम्बिनेशन भरपूर सारे मिळून जातील. तर उंबरठा पट्टी म्हणून काही वापरू शकणार नाही, कारण उंबरठ्यामध्ये टाकल्याच्या नंतर पाय वगैरे देऊन जाऊ शकतो, त्यामुळं वरती लावू शकतो आपण दरवाजाला. हे बघा याच्यामध्ये कलर कॉम्बिनेशन भरपूर येतील. आणि ही बघा, ही आता दसरा स्पेशल भरपूर सारा सेल झालेला आहे, भरपूर सारा ऑर्डर आहेत. तुम्हाला सुद्धा ऑर्डर द्यायची असेल तर तुम्ही देऊ शकता, तोरण म्हणूनही वापरू शकता. हे बघा इथे मी हे लावलेलं आहे, हे जर नको असेल तर इथं की होल जे मिळतं आपण ते करून मी देऊ शकते. त्याच्यानंतर बघा ही एक उंबरठा पट्टी म्हणूनही वापरू शकता आणि दरवाजाचं तोरण म्हणूनही इथे सुद्धा ह्याला होल करून दिलं जाईल ज्यांना हवंय त्यांना. आणि ही बघा ही उंबरठा पट्टी म्हणून याला वापरू शकतो किंवा वॉलपीस म्हणून आपण दरवाजाच्या दोन्ही साईडला अशा प्रकारे जर इथं छोटंसं होल करून दिलं तर असे दोन्ही साईडला दोन तुम्ही वापरू शकता. खूप सारे याच्यामध्ये सुद्धा पर्याय आहेत. आणि त्याच्यानंतर बघा हे तुम्ही गिफ्टिंगसाठी पण खूप छान असा पर्याय आहे. त्याच्यानंतर हे बघा हे दिवे आहेत. आता दिवाळी दसरा दिवाळी येते तर दिवाळीमध्ये सुद्धा हे 5चा 6चा सेट असा तुम्ही घेऊ शकताय आणि छान असे गोल रांगोळी तयार करून याच्या भोवती ना याच्या वरती दिवा सुद्धा तुम्ही ठेवून डेकोरेशन करू शकताय. त्याच्यानंतर हे बघा ट्रेंडिंगमध्ये असलेलं सध्याचं हे फुल, हे हाफ फुल आहे. तर हे हाफ फुल जे आहे तर ते अशा प्रकारे ठेवून तुम्ही याच्यावरती समई ठेवू शकता किंवा कलश ठेवू शकता किंवा हे जर असे हाफ असे ठेवले आणि याच्यावरती दिवा जर ठेवला तरीही खूप सुंदर दिसतं. तर यामध्ये सुद्धा कलर भरपूर सारे कलर्स आहेत. हे कमळ आहे, हे 1 फुटाचा कॉर्नर पीस आहे बघा, ह्याच्यामध्ये 4 पीस येतात आणि ही पूर्ण एक गोल रांगोळी झाल्याच्या नंतर 2 फुटाची रांगोळी तयार होते. त्याच्यानंतर ही एक उंबरठा पट्टी आहे.
त्याच्यानंतर ही एक छोटीवाली रांगोळी आहे, याच्यामध्ये 4 पीस आहेत, 5 पीस आहेत टोटल. हा वाला मधला गोल आणि हे भरपूर वेगवेगळ्या प्रकारे ह्याच्या रांगोळ्या तयार होतात. आणि हे बघा पाऊल सुद्धा आहेत आपल्याकडे, भरपूर सारे पाऊल आहेत महालक्ष्मीसाठी. आता लक्ष्मीपूजनासाठी वगैरे दसऱ्यासाठी ज्यांना गिफ्टिंगसाठी हवेत त्यांच्यासाठी पाऊल सुद्धा आहेत. तर मैत्रिणींनो, या रांगोळ्या ऑर्डर करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी नंबर देणार आहे. तर ज्यांना ऑर्डर करायचे आहे त्यांनी स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि मला मेसेज करायचा आहे त्या नंबरवरती. तर चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ तुम्ही संपूर्ण वेळात वेळ काढून संपूर्ण पाहिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद. तर चला भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Thank you.